या देशाचं भवितव्य घडविणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चर्चा करण्याकरिता आपल्या या भालगाव येथे उपस्थित राहिलो. आमच्या येण्याचं सविस्तर प्रयोजन आणि प्रतापरावांनाच मत का या बाबतीमध्ये सविस्तर विवेचन श्वेताताईंनी या ठिकाणी केलं. मागील 5 वर्षामध्ये ज्यावेळेस या देशामध्ये 2014 साल उजाडलं आणि काँग्रेसची 10 वर्षाची राजवट केंद्रामधली मोदीजींच्या रूपानं उलथून फेकण्यात आली, त्यावेळेस संपूर्ण देशामध्ये मोदी लहर असा एक लाट म्हणा, एक लोकांच्या मनामध्ये एक भावना म्हणा त्यावेळेस निर्माण झाली. आणि मग कुठेतरी एक कोळसा घोटाळा करणारे लोक असतील, कुठेतरी त्या ठिकाणी अंतराळामध्ये 2G स्पेक्ट्रमचा घोटाळा करणारे लोक असतील, कुठेतरी वयाच्या 80व्या वर्षी जेलमध्ये जाणारे सुखरामसारखे नेते असतील, कुठेतरी ND Tiwari सारखे वयाच्या 80व्या वर्षी कोर्टानं न्याय निकाल दिला म्हणून स्वतःला बाप झालो म्हणणारे भ्रष्ट नेते असतील, अशा अनेकांच्या कारकिर्दी त्या ठिकाणी तुम्ही आम्ही अनुभवल्या होत्या, पाहिल्या होत्या. आणि मग या भ्रष्ट राजकारण्यांना दूर करून या देशामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, केलं पाहिजे, या एका हेतूनं संपूर्ण देशानं 2014 साली मोदी लहरच्या नावानं किंवा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी एक अभियान चालवलं. आणि मग संपूर्ण जनतेनं त्यांना डोक्यावरही घेतलं आणि डोक्यामध्येही त्यांना घेतलं आणि पंतप्रधानपदी आरूढ केलं. आणि मग खऱ्या अर्थानं परिवर्तन होतं का हे ज्यावेळेस आम्ही पाहायला लागलो तर सुरुवातीला नुसतेच मोदीजी विदेशामध्ये फिरतात, हा देश झाला की तो देश, तो देश झाला की तो देश, आणि मग संसदेमध्ये येतात केव्हा, देशामध्ये राहतात केव्हा, अशा अनेक प्रकारच्या टीका त्यांच्यावर त्यावेळेस झाल्या. कुठेतरी नोटबंदीसारखा विषय आल्यानंतर लोकांना या नोटबंदीमधून काय साधलं गेलं याही बाबतीमध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले. GST कायदा आल्यामुळे त्याही वेळेस कुठेतरी हा जीवघेणा कायदा आहे, व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये आहे, असाही प्रचार केला गेला.
आणि हे सगळं होत असताना कुठेतरी सुरुवातीला काही जे निर्णय कठोर असतात त्याची अंमलबजावणी ज्यावेळेस हळूहळू होत जाते, त्यावेळेस शेवटच्या घटकापर्यंत ज्यावेळेस त्याचे फळं चाखायला मिळतात त्यावेळेस त्या सरकारांचं महत्त्व त्यावेळेस कळत असतं. निर्णय घेतल्याबरोबर तो निर्णय बरोबर नाही, तो चुकीचा कसा आहे हे पटवून देण्यामध्ये विरोधी पक्ष आपल्या जीवाची पर्वा न करता, शर्त त्या ठिकाणी न लावता त्या ठिकाणी विरोध करत असतात. परंतु हळूहळू हळूहळू आपण जे पाहिलं की खऱ्या अर्थानं सबका साथ सबका विकास हे म्हणणं बरोबर आहे का? मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये सरकारचं काम करतच होतं, परंतु राज्यामध्ये फडणवीसांचंही काम त्या ठिकाणी सुरू होतं. अनेक वर्षापासून रखडत व्हायला इतका वेळ का लागत होता? आणि म्हणून सगळ्या NOC असतील, त्या ठिकाणी जुजबी ज्या काही गोष्टी असतील, त्यावर बजेटची प्रोव्हिजन असेल, त्याचं टेंडर असेल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आदरणीय मोदीजींच्या हस्ते, शुभ हस्ते त्या अरबी समुद्रामध्ये भूमिपूजन करून केल्या गेल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्या 129वी जयंती त्या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान या देशाला दिलं, कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाकरता स्वतःला आंबेडकरवादी म्हणवणाऱ्या आणि बाबासाहेबांचं सातत्यानं नाव घेणाऱ्या या काँग्रेस सरकारला का इंदू मिलची जागा देता आली नाही? इंदू मिलची जागा देण्याचं काम सुद्धा या सरकारने त्या ठिकाणी केलं. 1920 ते 1921 हे एक वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडन येथे एक वर्ष शिकले होते. ज्या घरामध्ये ते शिकले, आमच्या अनेक आंबेडकरवाद्यांना नव्हे, अनेक आमच्या देशवासियांना असं वाटत होतं की बाबासाहेबांनी ज्या ठिकाणी पदस्पर्श केला, वर्षभर ते राहिले, ते घर आपण विकत घेतलं पाहिजे, त्याचं स्मारण केलं पाहिजे. मागील वर्षी लंडनला त्यांच्या घरी जाण्याचं भाग्य मला लाभलं. मी त्या ठिकाणी त्या घरी गेलो, नतमस्तक झालो, बाबासाहेबांच्या दर्शन घेतलं. 48 कोटी रुपयामध्ये लंडन येथील घर आपण त्या ठिकाणी विकत घेतलं. नुसतंच विशिष्ट जाती धर्माचा विकास झाला किंवा त्यांना पुढे नेण्यात आला असं नाही, सगळ्यांसाठीच. मग त्या ठिकाणी मागासवर्गीय असतील, कुठेतरी हिंदू असतील, मुस्लिम असतील, मुस्लिम महिलांच्या बाबतीमध्ये तलाक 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 म्हणायचं आणि एका मिनिटामध्ये त्या महिलेला सोडून द्यायचं, हे कोणत्या धर्मामध्ये लिहिलेलं होतं? असे अघोरी पापाचेही कार्यक्रम त्या ठिकाणी धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली या देशामध्ये होते. ते सुद्धा मोदी सरकारनं त्यामध्ये सुद्धा सुधारणा घडवून आणल्या. विशेषतः महिलांच्या बाबतीमध्ये त्यांनी हे विधेयक मंजूर केलं. राज्यसभेमध्ये मेजॉरिटी नसल्या कारणानं आज ते जरी रखडलं तरी जो मॅनिफेस्टो, जो जाहीरनामा भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी प्रसिद्ध केला, त्यामध्ये तलाक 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 ह्या मुद्द्याचं पुन्हा एकदा पुनर्विचार करून आम्ही हा विधेयक करू, हा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये वचन दिलं. प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर अनेक वर्षापासून त्या ठिकाणी कोर्टाच्या झमेल्यामध्ये आहे. तुम्हाला माहित आहे, अनेक वर्षापासून आपलं नातं भालगाववासियांशी आहे. 1990 साली मी सुद्धा कार सेवक म्हणून अयोध्येला गेलो होतो. कुठेतरी 29 वर्षापूर्वीची गोष्ट तुम्हाला सांगतो. त्यावेळेस जो गोळीबार झाला, त्या गोळीबारामध्ये शरयू नदीमध्ये कित्येक प्रेत, त्या मुलायम सिंग त्यावेळेस मुख्यमंत्री होते, कित्येक कार सेवकांना गोळ्या घालण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. आम्हाला असं वाटत होतं की आम्ही जिवंत आहे तोपर्यंत प्रभू श्री रामाचं मंदिर होतं की नाही, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा वेळ जरी लागला असेल या सरकारमध्ये, तरी ज्यावेळेस उद्धवजी त्या ठिकाणी अयोध्येला गेले, त्यांनी महाआरती केली. उद्देश एकच की मंदिर त्वरित त्या ठिकाणी झालं पाहिजे. यावेळेच्या जाहीरनाम्यामध्ये सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये लवकरात लवकर राम मंदिराची निर्मिती केल्या जाईल असं वचन या ठिकाणी मोदीजींनी त्या ठिकाणी दिलं. या देशामध्ये एक देशामध्ये कायदा एक आणि जम्मू काश्मीरमध्ये गेल्यानंतर कायदा एक. जम्मू काश्मीर मधला माणूस आपल्या चिखलीमध्ये येऊ शकतो, फाट्यावर तुमच्या हॉटेल लावू शकतो, परंतु आपल्या भालगावचा माणूस जर त्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये गेला तर पानपट्टी सुद्धा त्या ठिकाणी विकत घेऊ शकत नाही. हा देश गर्व से कहो हम भारतीय है हे म्हणायचं, मेरा भारत महान म्हणायचं, आणि भारताच्या वेगळ्या भागामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जर आपल्याला गुंठाभर जमीन विकत घेता येत नसेल, परंतु त्यांना या देशामध्ये मुक्त संचार करा, आपल्या भागामध्ये या, आपल्या भागामधल्या मुलीशी लग्न केल्यानंतर तिला त्या ठिकाणी नागरिकत्व मिळतं, तिला त्या ठिकाणी, परंतु तिकडची मुलगी इकडे या ठिकाणी येऊ शकत नाही. असे दुपाटके कायदे मोदीजींचं सरकार आलं तर निश्चितपणे ती घटनेमध्ये समाविष्ट केलेलं आहे की ज्यांना समानता राहिली नाही, असमानता निर्माण झाली, ते कलम नष्ट करण्याचं वचन सुद्धा मोदीजींनी या ठिकाणी दिलं. आणि म्हणून एक बदल या ठिकाणी आम्ही अनुभवला. भालगावला गेल्यानंतर जर आम्ही जालन्याकडे निघालो तरी त्या ठिकाणी रस्त्याचं काम आम्हाला दिसतं, खामगावकडे निघालो तरी दिसतं, मेहकराकडे गेलो तरी दिसतं, पलीकडे जर गेलो तर समृद्धी मार्गाचा जो काही नागपूर ते पुणे रस्ता मुख्यमंत्र्याचा प्रोजेक्ट आहे, ड्रीम प्रोजेक्ट, कुठेतरी 5-5.5 तासामध्ये देऊळगाव राजाहून आपण मुंबईला जाऊ शकतो, नागपूरला आपण त्या ठिकाणाहून 3 तासामध्ये जाऊ शकतो. आणि म्हणून नागपूरला जर जायचं असलं, मिहान जर प्रकल्प त्या ठिकाणी झाला तर आपल्या या ठिकाणच्या पिकाला होते, परंतु या सगळ्या देशामध्ये फिरण्याचा एक फायदा जो झाला की इंटरनॅशनल प्रेशर ज्याला आपण म्हणतो, आंतरराष्ट्रीय दबाव त्या ठिकाणी त्या पाकिस्तानवर आला आणि 24 तासाच्या आत अमृतसर जवळ कोणी गेला असेल वाघा बॉर्डरवर, वाघा बॉर्डरवर आहेत काही मंडळी गेलेली, त्या वाघा बॉर्डरवर त्यांनी त्यांना आणून सोडलं, सन्मानानं त्यांना परत केलं. एवढं 56 इंचांची छाती, 56 इंचांची छाती, अनेक लोक त्याची मजाक उडवण्याचं काम मागील काळामध्ये करत होते, परंतु खऱ्या अर्थानं 56 इंचांची छाती कशी असते याचं एक छोटंसं उदाहरण त्यांनी त्या ठिकाणी दिलं. एवढ्यावरच आपण थांबलो का? इस्रोनं पुन्हा एकदा एक सॅटेलाइट आपलं डेव्हलप केलं की संपूर्ण जगामध्ये केवळ अमेरिका असेल, रशिया असेल, चीन असेल, यांच्याजवळ ते क्षेपणास्त्र आहेत की कुठेतरी वर आपल्या देशामध्ये कोणीही जाऊन वर घोंगावू शकतो. गुगलद्वारे भालगावमध्ये दिलीप परिहारच्या घराला किती खिडक्या आहेत तेही त्या नकाशामध्ये दिसतं. कुठेतरी आपल्या देशामध्ये अणुबॉम्बचे कारखाने कुठे आहेत, आपले सैन्याचे कॅम्प कुठे आहेत, आपल्या रिझर्व्ह बँका कुठे आहेत, आपले नोटाचे टाकसाळ छापखाने कुठे आहेत, सगळे या देशाची अंतर्गत माहिती त्या सॅटेलाइटद्वारे मिळते. ते सॅटेलाइट आपल्या देशावर जर का घोंगावत असेल तर त्याला पाडण्यासाठी एक शक्तिशाली जे काही उपग्रह लागतो तो डेव्हलप करण्याचं काम आपल्या देशामध्ये केलं गेलं. आता देशामध्ये केलं तर लोक म्हणतात मग त्यात मोदीनं काय केलं, असे विचारणारे लोक आहेत. मग ते त्याचं काम करून राहिले, मग यानं काय केलं. काही शहाणे म्हणतात ते वैमानिकान गेले आणि तिकडे केलं, मग यायनं काय केलं, मग आता मोदीनं विमान चालवायला पाहिजे. आता काय म्हणते मेलेत कशाहून, आता कोण म्हणते काय म्हणते ते मलाही माहिती आहे. हा, आता ते मेले तर काय यायला विमानाला बांधून न्यायचं, खालून पाय गडा डोळ्याला तुया हे पण मरू राहिले की नाही. ज्यावेळेस 10,000 क्विंटलचे बॉम्ब त्या ठिकाणी वर्षाव होतो त्यावेळेस तिथं काही राहील का हो? अहो आपल्या रस्त्यावर जर कोणी मेलं तर कालांतराने आपण पाहतो 4दा 5दा ट्रक गेलं तर काही राहायचं का, खरडून आणावं लागतं ना. माणसाचं सुद्धा कुठंतरी काही जळालं, आपलं पाहायला आजूबाजूला कोणी सुड्यामध्ये जळाला असेल कुठं असेल, परंतु राखेशिवाय दुसरं काही मिळत नाही. एवढे बॉम्ब वर्षाव झाल्यानंतर तिथं याचे पुरावे मागता. पुरावे मागणं याचा अर्थ तुमचा तुमच्या देशावरच्या सैनिकावर विश्वास नाही. मग तुम्ही आमच्या जवानांबद्दल शंका का घेता? एवढा मोठा विश्वासघाताचा आरोप या देशाच्या सैन्यावर लावला, हे काम हे पाप या काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी केलं. आता उद्या शहाजहाननं ताजमहाल बांधला म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का पोरो? बांधला की शहाजहाननं आग्र्याचा ताजमहाल? पण लोक म्हणतात त्यानं थोडी बांधला, मिस्त्री लोकांनी बांधला. आता मला एक सांगा, याच्या बुद्धीची क्यू करा वाटते, जर यांना जर नोटा काढल्या नसत्या, मार्गदर्शन केलं नसतं, त्या ठिकाणी राजस्थानचे कारागीर आणले नसते, चांगल्यात चांगलं मार्बल आणलं नसतं, चांगलं आर्किटेक्चर करून त्यानं जर नसत्या बांधला तर नाही नाही मिस्त्री लोकांनी बांधला.
म्हणजे अशा पद्धतीनं हे विरोधी पक्षाचे लोक हे पाप या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून आज आपल्यासमोर प्रतापरावजी जाधव यांच्या रूपानं एक चांगला उमेदवार उभा आहे, ज्यांचे सुरुवातीलाही आपण पाहिलं की 95लाही प्रतापराव विधानसभेला निवडून आले, 99लाही प्रतापराव आले आणि 2004लाही आले. हॅट्रिक विजयाची त्यांनी त्याही वेळेस आमदारकीची केली आणि आता 2009 साली ते विजयी झाले, 2014 साली विजयी झाले आणि आता 2019 साली त्यांच्या विजयाची हॅट्रिक होणार का नाही तुम्ही सांगा. म्हणून त्यांच्या विजयाची हॅट्रिक होणं याचा दुसरा अर्थ असा आहे, नरेंद्र मोदीजीबद्दल तुम्हाला आम्हाला कितीही प्रेम असलं, कितीही आम्हाला वाटत असलं की नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत, तर नरेंद्र मोदी हे काही संपूर्ण देशामधली निवडणूक लढत नाही की तिथं तुमचा शिक्का चालतो. जसं वर एक मारा आणि खाली एक मारा, म्हणजे कसं जिल्हा परिषद एक मारा आणि खाली पंचायत. उमेदवार प्रतापराव आले तर आणि तरच मोदीजी पंतप्रधान होऊ शकतात. म्हणून या देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. संपूर्ण जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या रूपानं जे सरकार NDAचं या ठिकाणी येणार आहे, त्यामध्ये प्रतापरावजी जाधव हे नरेंद्रजी मोदी भाई यांच्याकडे पाहून एक मत त्या ठिकाणी देणार आहे. म्हणून तुमचं मत प्रतापरावला मत म्हणजे थेट पंतप्रधान पदाकरता नरेंद्रभाई मोदी यांना मत आहे म्हणून करतो. आपल्या सर्वांना उद्याच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सूचना आहे, काल आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची अतिशय मोठी सभा खामगाव येथे संपन्न झाली. जवळजवळ 80-85 हजार लोक कोणत्याही रस्त्यानं जावं त्या ठिकाणी लोक मावत नव्हते. 2009ला सुद्धा अशाच प्रकारची सभा झाल्यानंतर प्रतापरावजींचं विजयामध्ये रूपांतर झालं. ती सभा काल संपन्न झाली. अशाच प्रकारची प्रतापरावजींच्या प्रचारार्थ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, हे 1 वाजता चिखलीला सोमवारी येणार आहेत. आपलं गाव सगळ्यात जवळ आहे, मला वाटते शेलूद नंतर आपलाच नंबर भालगावचा चिखलीच्या जवळ, म्हणून आपल्या आसपासच्या गावांकडून जास्त अपेक्षा आहे. काय करता घरी राहून, तसं बी तर आपण येतोच चिखलीला रोज, 50-50, 100 लोक राहतातच, तर जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी यावं, मुख्यमंत्र्यांचे विचार आपण ऐकावे, अशाही प्रकारची विनंती आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.